हाय, तर आज आहे संडे. तर संडे म्हटल्यानंतर जरा नॉनव्हेज तर हवंच आहे. पण मी आणि अंशू आम्ही दोघेच असल्यामुळे मला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला. तर मी झटपट अशी रेसिपी बनवली. चिकनचं कालवण बनवलं आणि स्टीम राईस बनवला. तर बसलो आम्ही जेवायला दोघंजण. तर आता वाढून घेते मी. स्टीम राईस बनवला आहे, पण थोडासा मला असं वाटत नाही जास्त मोकळा झाला आहे हा जरा. बासमती राईस बनवला. तर आम्ही वाढून घेतो, दोघंजण जेवतो. स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला होता, पण चमचमीत खायची इच्छा पण झालेली, म्हणून हा मेनू छोटा साधा सिंपल आणि टेस्टी बनवला. तर मला ऐ पडला मध्येच <laughs> भात, राईस घेता घेता खाली पडत होता. हे असंच होतं माझ्याकडनं. मोबाईल एका हातात असतो आणि एका हातात वाढायचं असतं, शूट करायचं असतं आणि ते काय मला जमत नाही. तर असो, तर आता चिकनची भाजी घेते. भाजी मस्त केली मी कंटाळा न करता. तर बघून तुम्हाला दिसतच असेल, अरे यार ते पण पडतच आहे बाबा, काय सांगावं आता तुमचं मोबाईलमुळे, बाकी काही नाही. हे अंशूला देते, माझ्या मुलाला चिकन खूप आवडतं, तर त्याला इकडं वाढलं आहे. तर बघते जरा मी, जरा टेस्ट मलाच करावं लागणार आहे. मोबाईल एका हातात आहे त्यामुळे मी स्वतःला दाखवू शकत नाही. तर टेस्ट करून बघते. खूप गरम आहे बाबा. पीस पण शिजलेत मस्त, चांगले शिजले तरच मजा येते खायला. हां, वा, टेस्टी झालेलं आहे. मी बोलेन तुम्हाला, मी भाजी मन लावून बनवले, जरी मला स्वयंपाकाचा कंटाळा आला. हे बघा, मी सांड सांडवत सांडवत भाजी देते. अंशू तिकडून मला साईडने बोलत होतं, भाजी सांडते मम्मी सांडते, पण माझं लक्ष मोबाईलमध्ये शूटिंग काढण्यासाठीच होतं. तर असो, कसं वाटलं आमचा मेनू नक्की सांगा आणि कमेंट करा.